कुणाचंही आव्हान नाही मी मगाशीच सांगितलं की मी टीम मोदीजींचा सदस्य आहे ही निवडणूक कुणाला पाडण्यासाठी कुणाचा पराभव करण्यासाठी कुणाची जिरवण्यासाठी नसून देशाला पाचव्या महा महासत्तेपासून तिसऱ्या महासत्तेकडे घेऊन जाण्याची आहे ही ग्रामपंचायतीची निवडणूक नव्हे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे ही लोकसभेची निवडणूक आहे ज्यांना लोकसभेमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवावे लागतात आणि आपल्या देशाची उंची वाढवावी लागते अशासाठी ही निवडणूक आहे त्यामुळं या निवडणुकीमध्ये ज ज्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्ष लढतो आहे ते विरोधी पक्षाचे मुख्य नेते राहुल गांधीसुद्धा मागच्या मोदीजींच्या लाटेमध्ये पराभूत झाले होते आणि दोनशे बहात्तर लोकसभा सदस्यांची गरज असते पंतप्रधान बनण्याकरता पण मुख्य निवडणुकीच्या पक्षाला दोनशे बहात्तर सदस्यसुद्धा मिळालेले नाही आहेत एकशे पन्नासपेक्षा कमी ठिकाणी निवडणूक लढवताना ते देशामध्ये त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि मागील दहा वर्षामध्ये ते विरोधी पक्ष नेतेसुद्धा होऊ शकले नाही संख्याबळाच्या अभावामुळं यावेळेससुद्धा कुठ महा या देशाला विरोधी पक्ष नेता मिळणार नाही त्यामुळे या निवडणुकीत माझ्या माझ्यासमोर ना त्यांच्या देशातल्या पक्षाचं आव्हान आहे ना मला लोकसभेमध्ये उभं राहणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल आपण भेट घेतली युतीचा महायुतीचा धर्म कोण पाळत नाही अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या मात्र आज पुन्हा एकदा रामराजे यांचे बंधू अकृत मध्ये आले होते आणि त्यांना तुतारी वाजवणार असं मुलांना सांगितलेलं आहे कशा पद्धतीने याकडे बघतात महायुती फक्त आता माझ्या पुढं फार मोठे मोठे विषय आहेत असं छोट्या छोट्या विषयावर मला खरंच प्रश्न विचारणे अशी माझी पत्रकारांना विनंती कुणाला काय वाजवायचं त्यांनी वाजवावं दुसरी गोष्ट मी उत्तमराव जानकर तुमच्या मित्र होते त्यांनी आता वेगळी भूमिका घ्यायची का नाही घेतली चर्चा चालू आहे आणि जर तरच्या भूमिकेला उत्तर देणं योग्य नसते राजकारणामध्ये शेवटचा क्षण हा कुणाची विकेट काढायची आणि कुणाची सेव्ह करायची हे ठरवलेलं असते त्यावेळेस बघू मित्रांसोबत येतील मित्रसोबत माझ्यामध मला मी मगाशी आपण जर बघितलं असेल तर मी सांगितलं माझे मित्र वाढलेले आहेत ज्यांनी ज्यांनी माझे विरोधक म्हणून काम केलं ते सुद्धा माझ्या बरोबर आता माझं सहकार्य करताना आहे येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आता हा तिसरा मेळावा मी घेतलेला आहे त्यामुळे याच्यावरून लक्षात ठेवा माझा एक मेळावा होत होता दोन हजार एकोणीसला आता ठिकाणी तीन तीन मेळावे माझे झालेले आहेत तेव्हा मित्रपक्षांची ताकद वाढलेली आहे रघुनाथ निंबाळकर आले होते त्यांनी म्हटले की आम्हाला नेता उमेदवार दिला असता तर आम्ही ते बीजेपीचं काम केलं असतं आम्ही गुंडांचं काम करणार नाही आता या विषयावर मी काय बोलू इच्छित नाही मला सर्व ठिकाणवरून लीड वाढलेलं दिसेल आणि यावेळेस मागच्या लीडपेक्षाही दुप्पट तिप्पट लीड सर्व मतदारसंघातून मिळालेलं दिसेल शरद पवार कुमार शिंदेचा परिणाम मी मगाशीच सांगितलं की जे ज्यांचे कधी सत्तर आमदार होते ते आता दहा आमदारावर आलेले आहेत ज जे कधी देशावर राज्य करणारा पक्ष होता तो चारशेवरून आता चाळीसवर आलेला आहे ज्यांच्या ऑलरेडी ह्या सगळ्या डुबणारी जहाजं आहेत यांच्याविषयी चर्चा करणे म्हणजे वेळ वाया घालवणे असं माझं मत आहे बिलकुल आव्हान वाटत नाही या ठिकाणी कुठलाही स्ट्रॉंग उमेदवार आणि कुठलाही स्ट्रॉंग पक्ष समोर आहे असं मला वाटत नाही